अनोखं प्रेम भाग 5. घरी आल्यावर शिवम सुहानीला तिच्या रूममध्ये घेऊन गेला. आईच्या बोलण्यामुळे तो आईवर थोडा नाराजच होता. त्याने आईशी जास्त न बोलता रोहितला डॉक्टरांना बोलवायला सांगितलं. शिवम आपल्याशी व्यवस्थित बोलला नाही याची आईला हुरहुर लागून राहिली होती. शिवमने सुहानीला बेडवर बसवलं. तू आराम कर, डॉक्टर येतीलच, तोपर्यंत मी तुझ्यासाठी काहीतरी खायला पाठवून देतो, तो म्हणाला आणि तिथून निघून गेला. इतक्यात रूममध्ये रोहितची पत्नी दिशा आली. दिशा 2 दिवसांसाठी आपल्या माहेरी गेली होती. तिच्यासोबत तिची छोटी बहीण निशाही आली होती. निशा ही चंचल आणि स्वार्थी मुलगी होती. ती आपली बहीण दिशापेक्षा खूप वेगळी होती. दिशा स्वभावाने चांगली होती आणि निशा जरा जास्त स्वार्थी होती. निशाला आधीपासूनच शिवमबद्दल आकर्षण होतं. बऱ्याच कालावधीपासून ती वेगवेगळ्या पद्धतीने शिवमला पटवण्याचा प्रयत्न करत होती, पण शिवम तिला काही भाव देत नव्हता. त्यामुळे ती आपल्या बहिणीला भेटण्याच्या कारणाने नेहमी तिथे येत राहायची. तिला माहीत होतं की शिवमचं लग्न झालं आहे, पण तरीही ती हार मानायला तयार नव्हती. तिला हेही ठाऊक होतं की शिवम आणि सुहानीमध्ये सगळं काही ठीक नाहीये. त्यामुळे तिच्या अपेक्षा अजून वाढल्या होत्या. सुहानी, तुझी तब्येत आता कशी आहे? मी 2 दिवसांसाठी माहेरी गेले होते. आणि हो, ही माझी बहीण आहे, निशा. ती निशाची ओळख सुहानीशी करून देत म्हणाली. निशा सुहानीकडे खालीवर पाहत होती व विचार करत होती की ही डाऊन मार्केट सुहानी शिवमला कशी काय आवडली. आपल्या बहिणीच्या आवाजाने ती भानावर आली. सुहानीने निशाला हाय म्हणत स्माईल केली. इतक्यात आई डॉक्टरला घेऊन आल्या. डॉक्टरने सुहानीच्या जखमेचं ड्रेसिंग वगैरे केलं आणि तिला टाके घालण्याची गरज नसल्याचं सांगितलं. निशाचे डोळे मात्र सारखे शिवमला शोधत होते. डॉक्टर गेल्यानंतर आई शिवमच्या रूममध्ये आल्या आणि त्याला डॉक्टरने काय सांगितलं ते कळवलं. शिवम जास्त काही बोलला नाही. तो अजूनही तोंड फुगून बसलेला होता. आई त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण शिवम प्रतिसाद देत नव्हता. शिवम, काल तूही पावसात भिजला होतास ना? तूही डॉक्टरला दाखवायला हवं होतंस, आई काळजीने म्हणाल्या. पण शिवमने फक्त मी ठीक आहे म्हणून उत्तर दिलं. शेवटी आईला नाईलाजाने तिथून जावं लागलं. शिवम रूममध्ये एकटाच आहे या संधीचा फायदा घेत निशा तिथे आली. निशाला अचानक पाहून शिवम शॉक झाला. तिला आपल्या रूममध्ये आलेली पाहून शिवमला राग आला. तो तिच्याकडे रागाने पाहत होता. हाय शिवम, तुला अचानक येऊन सरप्राईज दिलं ना, ती हसून म्हणाली. सॉरी, लग्न झालेल्या लोकांनी आपल्या रूमचे दरवाजे बंदच ठेवायला पाहिजेत, नाहीतर कोणीही आत येऊ शकतं, जशी आता मी आले, ती हसत म्हणाली. पण शिवमने काही न बोलता आपला चेहरा दुसरीकडे वळवला. पण सुहानी कुठे आहे? अरे हो, आठवलं. मला असं सांगितलं गेलं होतं की सुहानी आणि तू एका रूममध्ये नाही राहत.
ती मुद्दाम त्याला टोचल असे बोलत होती. अरे रे, काय अवस्था झाली आहे या रूमची. फ्लावर पॉटमधील फुलं सुकलेली आहेत. बेडवरची बेडशीट व्यवस्थित नाही. सुहानीने तुझी नाही तर या रूमची तरी काळजी घ्यायला हवी. पत्नीचे काही अधिकार आणि कर्तव्य असतात, ती तरी पूर्ण करायला हवीत तिने. तिचं बोलणं ऐकून शिवमच्या तळपायाची आग मस्तकात जात होती, पण त्याने स्वतःला सावरलं. निशा त्याच्यासाठी ज्यूस घेऊन आली होती. तिने तो ग्लास त्याच्यासमोर केला आणि हसत त्याच्या डोळ्यात पाहायला लागली, पण त्याने तो घ्यायला नकार दिला. अरे आता मी काय केलं आहे? तू माझ्यावर का नाराज आहेस? मी तर किती दिवसांनी आले आहे. पण मी असं ऐकलं आहे की सुहानी तुला बदलायला निघाली आहे. जी पत्नी आपल्या पतीसोबत राहू इच्छित नाही, पण तिला त्याच्या जीवनावर, त्याच्या सवयींवर पूर्ण अधिकार हवा आहे, हे थोडं विचित्रच वाटतंय. काय बघितलंच एवढं तिच्यात? ती नाराजीने म्हणाली. इतक्यात दिशा तिथे आली. निशाने शिवमला ज्यूस द्यायला आल्याचं नाटक केलं. काहीतरी कामासाठी दिशा निशाला तिथून घेऊन गेली. शिवम खूप चिडला होता. निशा प्रत्येक वेळी येऊन त्याला इरिटेट करत असायची. बऱ्याच वेळा त्याने तिला स्पष्ट सांगितलं होतं की त्याला तिच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, पण ती त्याच्या मागेच लागली होती. तो विचार करत होता. इतक्यात त्याला एक फोन आला. त्यानंतर तो तयार झाला आणि काही कामानिमित्त बाहेर निघून गेला. सुहानी आपल्या रूममध्ये बसली होती आणि झालेल्या सगळ्या घटनांचा विचार करत होती. शिवमच्या थोड्या बदलत चाललेल्या वागण्याचाही ती विचार करत होती. आपल्या जीवनात पुढं काय होणार आहे याची तिला कल्पना नव्हती, पण आता तिने सगळं देवावर सोपवलं होतं. इतक्यात तिला आईचा फोन आला. आईने पेपरमध्ये ते पावसात अडकून पडल्याची बातमी वाचली होती, त्यामुळे त्यांनी काळजीने सुहानीला फोन केला. पण सुहानीने आईला सांगितलं की ते दोघेही ठीक आहेत. आईला वाटत होतं की शिवमसोबत असताना सुहानीला काही होणं शक्यच नाही. त्या सुहानीला खूप नशीबवान समजत होत्या की सुहानीला शिवमसारखा पती मिळाला. त्यांचं बोलणं ऐकून सुहानी थोडी शांत झाली, पण आईला दाखवण्यासाठी तिने आईच्या बोलण्याला दुजोरा दिला. निशा सगळ्यांसाठी गिफ्ट घेऊन आली होती. तिने आणलेले गिफ्ट बघून घरातले सगळे खुश झाले. तिने सुहानीलाही तिच्या रूममध्ये जाऊन परफ्यूम गिफ्ट केला. सुहानी तो घेत नव्हती, पण तिने खूप आग्रह करून तो परफ्यूम सुहानीला घ्यायला लावला. काही वेळाने शिवम घरी आला. निशा शिवमची वाटच पाहत होती. तिने शिवमला सांगितलं की तिने त्याच्यासाठीही एक गिफ्ट आणलं आहे, ते तिने त्याच्या रूममध्ये ठेवलं आहे. शिवम अनिच्छेने आपल्या रूममध्ये गेला आणि हे पाहून थक्क झाला की निशाने त्याची पूर्ण बेडरूम फुलं आणि कॅन्डल्सने सजवली होती. आता तो खूप इरिटेट झाला. त्याला निशा एक मिनिटसुद्धा आपल्या डोळ्यांसमोर सहन होत नव्हती, पण ती त्याची वहिनी, दिशाची बहीण असल्यामुळे तो तिला काही म्हणत नव्हता.
वहिनीला हे सगळं सांगितलं तर वहिनी त्यालाच चुकीचं समजेल, म्हणून तो ही गोष्ट कुणालाही सांगत नव्हता. तो आपल्याच विचारात हरवलेला होता. इतक्यात निशा परत त्याच्या रूममध्ये आली. शिवम ती सजावट पाहून खूप चिडलेला होता. काय झालं शिवम, तुला ही सजावट आवडली नाही? मी इतक्या मेहनतीने हे सगळं तुझ्यासाठी केलं आहे, पण तू तर आल्यापासून माझ्याशी धड बोलतही नाहीस. इतकी सुंदर मुलगी तुझ्यासमोर उभी राहून तुझ्या डोळ्यात पाहून बोलत आहे, पण तू माझ्याकडे साधं बघतही नाहीस. दरवेळी मी माझं प्रेम तुझ्याजवळ व्यक्त करते, पण तू दरवेळी माझं मन मोडतोस. इतकी वाईट आहे का मी? तो रागाने दुसरीकडे पाहत सगळे ऐकत होता. तो चिडून तिथून निघून जायला लागला, पण तिने त्याचा हात धरून त्याला थांबवलं. त्याने तिचा हात झटकला आणि रूमबाहेर निघून गेला. आता या निशाला कटवण्यासाठी काहीतरी करावंच लागणार आहे हे त्याने ओळखलं. डायनिंग टेबलवर रोहित, दिशा आणि सुहानी जेवण करत बसले होते. दिशाने खूप छान स्वयंपाक बनवला होता. आई आणि बाबांनी आधीच जेवण केलं होतं व ते आपल्या रूममध्ये आराम करत होते. इतक्यात शिवम रागातच तिथे आला. जेवण झालं का तुझं? तो म्हणाला. सुहानीने मानेनेच होकार दिला. रोहित आणि दिशाला एक्सक्यूज मी म्हणत त्याने लगेच सुहानीला उभं केलं आणि तिला उचलून तो तिच्या बेडरूममध्ये घेऊन गेला. दिशा आणि रोहितला कळेना की अचानक काय झालं. शिवम सुहानीला तिच्या रूममध्ये घेऊन आला व बेडवर बसवलं. तिला काहीही न बोलता त्याने वॉर्डरोबमधून तिची सुटकेस बाहेर काढली. सुहानीला समजत नव्हतं की शिवम काय करतोय ते. ती नर्वस होऊन त्याच्याकडे पाहत होती. त्याने वॉर्डरोबमधून तिचे सगळे कपडे काढायला सुरुवात केली आणि ते कपडे सुटकेसमध्ये कोंबले. शिवम, माझं सामान का पॅक करताय तुम्ही? मी कुठे, म्हणजे आपण कुठे जातोय? तिने घाबरत विचारलं. त्याने काही न बोलता आरशासमोरील मेकअपचं सगळं सामानही सुटकेसमध्ये टाकलं व तिला विचारलं की तिचं मेडिसिन कुठे ठेवलं आहे. तिने बेडजवळच्या टेबलाकडे इशारा केला. त्याने तिथे जाऊन तिचं मेडिसिन घेतलं व तेही व्यवस्थित सुटकेसमध्ये ठेवलं. ती सुटकेस पॅक करून त्याने नोकराला आवाज दिला व ते सामान घेऊन यायला लावलं. सुहानी अजूनही आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. त्याने पुन्हा एकदा तिला उचललं आणि तो तिला घेऊन आपल्या रूमकडे निघाला. आता सुहानी गडबडली. शिवम, ही तर तुमची रूम आहे, तुम्ही मला इथे का आणलंय? मी माझ्या रूममध्ये नाही राहू शकत का? तिने घाबरत विचारलं. शिवम थोडा थबकला आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तू आता खरी आपल्या रूममध्ये आली आहेस, तो तिच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. आता सुहानीला काय बोलावं ते समजेना.
इकडे शिवम आपल्या रूममध्ये परत वापस येईल म्हणून निशा कॅन्डल्स लावून त्याचा राग घालवण्याचा प्रयत्न करत होती. इतक्यात शिवम सुहानीला घेऊन तिथे आला. हे बघून निशाचा चेहरा उतरला. ती शॉक चेहऱ्याने त्यांच्याकडे पाहत होती. बघ सुहानी, कसं वाटलं सरप्राईज? तो सुहानीला खाली उतरवत म्हणाला. ती सजवलेली रूम बघून सुहानी अजूनच नर्वस झाली. नोकर येऊन सुहानीची सुटकेस रूममध्ये ठेवून गेला. या सुंदर कॅन्डल्स, हे रंगीबिरंगी फुलं, किती गरज होती या सगळ्यांची माझ्या आणि माझ्या पत्नीच्या जीवनात. मदतीसाठी खूप खूप धन्यवाद मिस निशा. दिशा वहिनीसारखीच तूही खूप चांगली आहेस. पण तुला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की एखाद्याला गिफ्ट दिल्यानंतर लोक आपापल्या घरी निघून जातात. त्यानंतरच ज्याला ते गिफ्ट दिलं आहे तो ते गिफ्ट एन्जॉय करू शकतो. दिशा वहिनी तुला शोधत असतील, जा त्यांच्याकडे, तो निशाला आडव्यात म्हणाला. निशा निराश चेहऱ्याने त्याच्याकडे पाहत होती. इतक्यात दिशाने निशाला हाक मारली. शिवम तिच्याकडे रोखून पाहत गालात हसत होता. निशाला आता नाईलाजाने तिथून जावंच लागलं. सुहानी हे सगळं शांतपणे बघत होती. तिला निशाचं वागणं विचित्रच वाटत होतं. पण या सगळ्यात न पडता ती तिथून जायला लागली. कुठे चालली आहेस तू? शिवमने विचारलं. मी परत आपल्या रूममध्ये चालले आहे, सुहानी त्याच्याकडे पाहत म्हणाली. मी सांगितलं ना की आता हीच तुझी रूम आहे मिस सुहानी शिवम मेहरा, शिवम तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. मिस्टर शिवम मेहरा, मला नाही माहीत की तुमच्यामध्ये हा बदल का झाला आहे, पण मला इतकं माहीत आहे की हे सगळं तुमच्या फॅमिलीशी संबंधित आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मला नाही पडायचं. त्यामुळे मी माझ्या रूममध्ये चालले आहे, ती न भीता म्हणाली. मी जात आहे हे शब्द बोलण्याची तुला परवानगी नाही आहे. तू फक्त मला विचारू शकते की मी जाऊ का, आणि माझं उत्तर आहे नाही, शिवम कोरडेपणाने म्हणाला. तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तर असं काही लिहिलेलं नव्हतं की आपल्या दोघांनाही एकाच रूममध्ये राहावं लागेल म्हणून. मला माझ्या रूममध्ये जाऊ द्या, तीही त्याला उत्तरं देत होती. त्याच्याबरोबर त्या रूममध्ये राहणं तिच्यासाठी खूप अवघड होतं. पण त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हे तर लिहिलं होतं की आपण दोघं आता पती पत्नी आहोत आणि तुझ्या पतीच्या नात्याने मी तुला या रूममध्ये राहण्याची जबरदस्ती करू शकतो, तो आवाज चढवत म्हणाला. आता सुहानी निशब्द झाली, पण तरीही ती वळून त्या रूममधून बाहेर पडायचा प्रयत्न करायला लागली. जायचं असेल तर जा, पण तू त्या रूममध्ये जाशील आणि मी तुला पुन्हा इथे घेऊन येईल. परत तू त्या रूममध्ये जाशील आणि मी परत तुला या रूममध्ये घेऊन येईल. जखम तुला झाली आहे. काही वेळाने थकून हारून तुला या रूममध्ये राहावंच लागेल. आता इतकं सगळं करण्यापेक्षा आताच या रूममध्ये राहायला तयार हो.
थोड्या आकडेने आपल्या मनावर दगड ठेवून तू म्हणू शकतेस की शिवम, मी याच रूममध्ये राहते, तो ड्रामा करत म्हणाला. सुहानी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहायला लागली. सुहानी, खाली माझी आई आहे, तिला तूही रिस्पेक्ट देतेस ना? किती काळजी घेते आई तुझी. तिला जेव्हा हे कळेल की आपण दोघं एकाच रूममध्ये राहत आहोत तेव्हा तिला किती आनंद होईल. म्हणून माझ्यासाठी नाही तर आईसाठी तरी या रूममध्ये राहायला तयार हो. आणि मी वचन देतो, मी कोणताही उद्धटपणा करणार नाही. आणि जर तुला वाटलं तर तू नंतरही आपल्या रूममध्ये जाऊ शकतेस, हो ना? तो पहिल्यांदा तिची विनवणी करत होता. त्यामुळे आता सुहानीलाही त्याचं ऐकावंच लागलं. तिने मानेनेच त्याला होकार दिला. ती खाली पाहत विचार करत होती आणि तो तिच्या चेहऱ्यावरचे एक एक एक्सप्रेशन्स टिपत होता. तिने अचानक त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला विचारलं की मी झोपणार कुठे? एका बेडवर तर आपण झोपू नाही शकत. तिचं ते वाक्य ऐकून तो गालात हसला आणि त्या बेडरूममध्ये असलेल्या मोठ्या सोफ्यावर उशी आणि ब्लँकेट टाकलं. सुहानीला वाटलं की तो बेडवर झोपायला जात आहे. ती बेडजवळ जाऊन उशी व्यवस्थित ठेवायला लागली, पण तोच शिवम बेडवर येऊन झोपला. ती दचकली. शिवमने तिला गुड नाईट म्हणत आपले डोळे बंद केले. शिवम, तुम्ही कसे माणूस आहात? एकतर मला तुम्ही इथे राहण्यासाठी तयार केलं आहे. माझ्या पायाला दुखापत झाली आहे, त्यात तुम्ही मला झोपण्यासाठी एक कम्फर्टेबल जागाही द्यायला तयार नाही, ती वैतागून म्हणाली. पण तो काही उठायला तयार नव्हता. ती चिडून सोफ्याकडे जायला लागली. त्याने हळूच आपले डोळे उघडले आणि तिला थांबवलं. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं. शिवम आपल्या बेडवरून उठला आणि सुहानीकडे रोखून पाहत तिच्याजवळ गेला. त्याच्या तशा पाहण्याने ती अजून नर्वस झाली. मी आपला बेड सोडण्याचा उपकार तुझ्यासाठी करायला तयार आहे, तो म्हणाला आणि सोफ्याकडे गेला. सुहानी त्याच्याकडे रागाने पाहत बेडवर जाऊन झोपली व शिवमही सोफ्यावर सेटल झाला आणि गालातल्या गालात हसत तिच्याकडे पाहत बसला. त्याला तसं हसताना पाहून तिने हसण्याचं कारण विचारलं. मी हसतोय कारण मी हसताना खूप हँडसम दिसतो आणि दुसरं कारण म्हणजे आता तुला कोणत्याही गोष्टीसाठी राजी करणं किती सोपं झालं आहे, तो हाताची घडी घालून तिच्याकडे पाहत म्हणाला आणि तिला गुड नाईट म्हणत त्याने लाईट ऑफ केला. सुहानीलाही काही वेळाने झोप लागली. मध्यरात्री केव्हा तरी तिला अचानक जाग आली. तेव्हा ती घाबरली, कारण शिवम तिच्या शेजारी बेडवर झोपलेला होता आणि त्याचा हात तिच्या अंगावर होता. तिने पटकन त्याचा हात झटकून बाजूला केला. पटकन उठून लाईट लावला. आपली ओढणी व्यवस्थित केली. ती झोपल्यावर तो केव्हा बेडवर येऊन झोपला होता ते तिलाही समजलं नाही. तिला समजेना की त्याला कसं उठवावं. ती शुकशुक करून त्याला आवाज द्यायला लागली, पण तो काही उठेना.
म्हणून तिने त्याच्या हातावर टॅप करत त्याला आवाज द्यायला सुरुवात केली. काय झालं सुहानी? काही भयानक स्वप्न पडलं की काय? तो पडल्या पडल्या डोळे न उघडताच म्हणाला. शिवम, तुमचा हात ना माझ्या अंगावर होता, ती नाराजीने म्हणाली. मग आला असेल झोपेत. त्याला डोळे उघडावेसेही वाटत नव्हते. पण तुम्ही तर सोफ्यावर झोपले होते ना, ती परत म्हणाली. त्याने आता हळूच डोळे उघडले आणि उठून बसला. झोपलो होतो, पण आता मी इथे झोपलो आहे. आणि तू हा बेड बघितला आहेस, किती मोठा आहे. आपण दोघेही आरामात इथे झोपू शकतो, जर तू पसरून झोपली नाहीस तर, तो वाकडं तोंड करत म्हणाला. मी पसरून झोपले नव्हते, तुमचा हात माझ्याकडे आला होता, ती म्हणाली व उभं राहायला लागली. पण त्याने तिचा हात पकडला व तिला उठण्यापासून थांबवलं. खूप झाले तुझे नखरे, आता मी आपल्यामध्ये उशांची एक भिंत बनवणार आहे, तो म्हणाला. पण सुहानी तिथून उठायचा प्रयत्न करत होती. सुहानी प्लीज, तुला माहीत आहे शिवम कुणालाही प्लीज म्हणत नाही. माझ्या या प्लीजची इन्सल्ट नको करूस, तो नरमाईने म्हणाला. त्यामुळे सुहानीने तिथून उठायचा प्रयत्न सोडून दिला. शिवमने त्यांच्यामध्ये उशांची भिंत उभी केली. सुहानीने ब्लँकेट ओढून घेतलं. शिवम आपल्या जागेवर परत झोपला. सुहानीला त्याच्याजवळ झोपायला खूप ऑकवर्ड वाटत होतं, पण ती एका बाजूला तोंड करून झोपली व ब्लँकेट तोंडावर घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सुहानीला जाग आली. आळस देत तिने आपले दोन्ही हात ताठ केले. तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिचा हात शिवमच्या गालावर टेकला होता. तिने दचकून आपला हात मागे घेतला. शिवम शांतपणे झोपलेला होता. ती आपली ओढणी व्यवस्थित करत बेडवरून उठली व पुढे पाऊल टाकलं. तोच तिची ओढणी मागून ओढली गेली. आता ती घाबरली. तिचं हृदय जोरात धडधडायला लागलं. तिला वाटलं की शिवमनेच तिची ओढणी पकडली आहे. तिने घाबरत हळूच मागे वळून पाहिलं तर तिची ओढणी शिवमच्या उशीखाली अडकली होती. त्यामुळे सुहानीला हायसं वाटलं. तो उठू नये याची काळजी घेत तिने हळुवारपणे ती ओढणी काढायला सुरुवात केली. ती ओढणी काढत असताना निशा त्यांच्यासाठी चहा घेऊन तिथे आली. सुहानीला आपली ओढणी शिवम जवळून ओढताना पाहून तिच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. तिला सुहानीला शिवमच्या जवळ पाहून खूप जेलसी फील होत होती. ओढणी काढल्यावर सुहानी वळली आणि अचानक निशाला समोर पाहून चकित झाली. निशा बघायला आली होती की खरंच शिवम आणि सुहानी पती पत्नीसारखं राहतात की काय, आणि ते दोघंही एकाच बेडवर झोपले होते. हे बघून तिला वाईट वाटत होतं. ती चहाचा ट्रे टेबलवर ठेवून बाहेर निघून गेली.
सुहानीला तयार व्हायचं होतं म्हणून ती बाथरूममध्ये गेली आणि काही वेळाने तयार होऊन बाहेर आली. तिने गुलाबी कलरचा अनारकली घातला होता. केस मागे क्लचर लावून बांधले होते. हलकासा मेकअप आणि मॅचिंग लिपस्टिक लावून ती गुलाबाच्या फुलाप्रमाणे टवटवीत दिसत होती. एव्हाना शिवमला जाग आली होती आणि आपल्या जागीच पडल्या पडल्या तो सुहानीची प्रत्येक हालचाल न्याहाळत होता. त्याने कितीही नाही म्हटलं तरी त्याच्या मनाला ठाऊक होतं की तो सुहानीबरोबर नरमाईने वागायला लागला होता. त्याला तिची काळजी वाटायला लागली होती. ते दोघंही एकमेकांचे कट्टर शत्रू बनले होते. पण तरीही तिच्या इनोसंट डोळ्यांकडे पाहून तो तिच्या डोळ्यांत हरवण्यापासून खूप मुश्किलीने स्वतःला रोखत होता. इतक्यात त्याला आठवलं की त्याला निशाशी बोलावं लागणार आहे. शांत राहून तो तिची हिंमत अजून वाढवत होता. त्याच्या मनात निशाबद्दल कधीच काही नव्हतं. त्याच्यासाठी ती फक्त त्याच्या वहिनीची बहीण होती. तो तिला आपली मैत्रीणही मानत नव्हता. पण त्याच्या शांत राहण्याने निशाचा गैरसमज वाढत चालला होता की त्याच्या मनातही तिच्याबद्दल काहीतरी आहे. तो उठला. इतक्यात सुहानी काहीतरी घेण्यासाठी वळली. तोच त्या दोघांची टक्कर झाली व सुहानीला धक्का बसून ती पडायला लागली. तिचा पाय आधीच दुखत होता. ती स्वतःचा तोल सावरू शकली नाही. तिने घाबरून आपले डोळे घट्ट मिटून घेतले. तिला वाटलं की ती आता दणकन जमिनीवर आदळणार आणि तिचा पाय आणखी दुखावणार. पण ती खाली पडलीच नाही. दोन दणकट बाहूंनी तिला अलगद झेललं होतं. पहिल्यांदाच काही क्षणांसाठी दोघंही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. आज पहिल्यांदा तिला समजलं होतं की शिवमचे डोळे ब्राऊन कलरचे आहेत. भानावर येत शिवमने तिला सरळ उभं केलं. आज पायाला जास्त त्रास देण्याची काही गरज नाही. तू काही दिवस ऑफिसमध्ये येणार नाहीयेस, तो ऑर्डर देत म्हणाला. ते ऐकून सुहानीला खूप आनंद झाला. काही दिवसांसाठीच का होईना, पण तिला शिवमच्या जाचापासून सुटका मिळणार होती. पण तिने चेहऱ्यावर तसं काही दाखवलं नाही व रूमबाहेर निघून गेली. शिवम तिच्या चेहऱ्याच्या हावभावांचे निरीक्षण करत होता. तिने काहीच रिॲक्ट केलं नाही ते पाहून त्याला नवल वाटलं. ती लंगडत लंगडत खाली गेली. निशा किचनमध्ये काहीतरी बनवत होती. तिला आश्चर्य वाटलं की ही किचनमध्ये काय करते. तिने जाऊन निशाला विचारलं की ती काय बनवत आहे. तेव्हा निशाने सांगितलं की ती खीर बनवत आहे आणि खीर शिवमला खूप आवडते. निशा शिवमच्या इतकं पुढं पुढं का करत आहे? सुहानीलाही आता वाटायला लागलं. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.